मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेच्या वतीने राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त 12 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता यशवंत चव्हाण सभागृह, जिल्हा परिषद सोलापूर येथे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रकल्प संचालक चंद्रशेखर जगताप, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे यांच्या प्रमुख उपस्थितीत व सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या विशेष उपस्थितीत जिल्हा परिषदेत जिजाऊ सावित्रीच्या लेकींचा कर्तृत्ववान महिला म्हणून सन्मान करण्यात येणार आहे, असे मराठा सेवा संघटनेचे अध्यक्ष अविनाश गोडसे यांनी सांगितले. यात प्रामुख्याने मालती नंदकुमार कोहिनकर, उषा उत्तमराव जगताप, छाया महादेव पाटील, वनमाला महादेव भुजबळ, माया चंद्रहास जाधव, मंगला यशवंत मिरकले, कल्पना तानाजी वाकडे, सुदामती नागनाथ जगताप, प्रभावती गोविंद नवले, नंदाबाई शिवाजी हावळे, कलावती भरत धनशेट्टी, बायडाबाई सुभाष कवितके, सविता तानाजी कदम, वनिता विजय जमदाडे, चंद्रभागा भगवान पांढरे, कुसुम जनार्दन कुलकर्णी, लियाकत नैनुद्दीन शेख, सुनीता बापूराव राऊत यांचा सन्मान करण्यात येणार आहे. सकाळी 10 ते 5पर्यंत रक्तदान शिबिराचेही आयोजन केले आहे. याप्रसंगी अनिल जगताप, सचिन साळुंके, सूर्यकांत मोहिते, सुहास शेळेकर, आप्पासाहेब भोसले, सचिन चव्हाण, चेतन भोसले, संतोष शिंदे, अनिल पाटील, वासुदेव घाडगे, संतोष सातपुते, भूषण काळे, उमेश खंडागळे, प्रकाश शेंडगे, मनोज साठे, गोपाल शिंदे, संजय पाटील, रवींद्र शेंडगे, महेंद्र माने, सुभाष तनमोर, शशी साळुंखे, विठ्ठल मलपे, ऋषिकेश जाधव, जयंत पाटील आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.